हॅलो गाईज, नमस्कार. कशा आहात तुम्ही? चांगलेच असाल मी अशा आशा बाळगतो. आपण आलो आहोत आळंदीमध्ये, जिथं मोफत कॅन्सरचा दवाखाना आहे. तर महाराष्ट्रातल्या राज्याबाहेरील नागरिकांना ना, गरजू लोकांना, ज्यांना कुणाला गरज असेल त्यांनी आळंदीमध्ये यावे आणि आपला उपचार करून घ्यावा. बघा, हे दवाखाना आहे. चला, आपण तुम्हाला दवाखाना दाखवतो. आळंदीमधून चाकणला जायला जो रोड आहे, आळंदीपासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर हा दवाखाना आहे. आळंदीमध्ये आले कुणाला विचारलं कुणी पण सांगतं लगेच. अतिशय माफक दरात उपचार इथे केले जातात. भरपूर प्रत्येक जिल्ह्यातील, राज्यातील लोक इथे येऊन आपला उपचार करून घेतात. ज्यांना कुणाला माहीत नाही त्यांनी अवश्य येऊन इथे उपचार करावा.
दे आवाज, आवाज दे.
बघा, या बोर्डावर त्याचा ॲड्रेस आहे, पत्ता आहे. बघा, तुम्हाला दाखवतो. बघा, कॅन्सर या आजार अतिशय भयंकर आजार आहे आणि ह्या आजारावर इथं मोफत इलाज केला जातो. इथं राहण्याची पण सोय असते. ज्यांना गरजू, गरीब गरजू लोकांना गरज असेल त्यांनी आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे येऊन याचा लाभ घ्यावा ही आग्रहाची विनंती. चला, बाय बाय गाईज.